रेश्माचं प्रेम अभिजितला अडवणार का? तसंच अभिजित रेश्माला हो बोलणार का? या सर्व प्रश्नाचे उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे आर पी अपडेट या यूट्यूब चॅनलवरती. तर थोडा वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर जसं की मागच्या एपिसोडमध्ये आपल्याला स जे व्हायला पाहिजे होतं तेच झालेलं पाहायला भेटलेलं आहे. म्हणजे रेश्माने अभिजितला सांगितलेलं आहे की तिचं एकतर्फी प्रेम आहे. तर त्यावर अभिजितला हे ऐकून धक्का बसलेला असतो. तर आता आपण पाहूया येणाऱ्या एपिसोडमध्ये काय होतं. कदाचित रेश्माचं प्रेम अभिजितला मुंबईला जाण्यापासून रोखणार आहे. त्याचबरोबर अभिजित रेश्माला होकार देणार का हेही आपल्याला पाहायला भेटणार आहे. त्याचबरोबर रेश्माचं प्रेम पूर्ण होणार की नाही हेही आपल्याला येणाऱ्या एपिसोडमध्ये पाहायला भेटणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण असेच व्हिडिओ तुम्हाला आपल्या या यूट्यूब चॅनलवरती पाहायला भेटत असेल. आणि जर तुम्हाला रेश्माच आवडत असेल तर कमेंटमध्ये रेड हार्ट करा आणि जर kevada आवडत असेल तर येलो हार्ट करा. नक्की कमेंटमध्ये करून सांगा तुम्हाला काय वाटते ते. धन्यवाद. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.